नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या अनुषंगाने नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदाकरिता नामांकन अर्ज दाखल करण्यात आलेला होता. त्याच अनुषंगाने नगराध्यक्ष पदाकरिता एकूण 15 व्यक्तींमार्फत नामांकन अर्ज दाखल करण्यात आलेले आहे आणि एकूण 15 प्रभागाकरिता असंख्य असे व्यक्तींमार्फत उमेदवारांमार्फत अर्ज दाखल करण्यात आलेले आहे. जर सरासरी सांगायचं म्हटलं तर 6 ते 7 व्यक्तींमार्फत प्रति प्रभाग असे अर्ज हे दाखल करण्यात आलेले आहे. आता याची शेवटची दिनांक 17 नोव्हेंबर 2025 ही होती. दिनांक 17 नोव्हेंबर ते दिनांक 21 नोव्हेंबर या कालावधीमध्ये ज्या उमेदवारास असे वाटते की आपण नामांकन अर्ज वापस घ्यायला पाहिजे तर त्यांच्याकरिता ही वेळ ही दिनांक देण्यात आलेली होती. उद्या त्याचा शेवटचा दिवस. आता ज्याप्रमाणे आपल्या पुसद शहरामध्ये सर्व पुसदकर बघतच असेल की जे अपक्ष असो किंवा जे स्वतंत्रपणे निवडणूक लढवत आहे, तर पुसद शहरातील जे प्रभावी प्रबळ असे पक्ष आहेत त्यांच्यामार्फत जे समोरचे व्यक्ती आहेत, उमेदवार आहेत, त्यांच्याशी भेटीगाठी घेऊन चर्चा घेऊन बैठक सत्र सुरू झालेले आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीप्रमाणे तुम्ही आमच्यामध्ये मर्ज व्हा, आम्ही तुम्हाला या या प्रकारे सहकार्य करू, अशी मदत करू, अशा पदावर ठेवू, अशा प्रकारचे त्यांची बोली असल्याचे किंवा चर्चा होत असल्याची माहिती आपल्याला मिळालेली आहे. आणि तेच दुसरीकडे आम्ही तुम्हाला एवढे पॅकेज देऊ, तुम्ही तुमचा नामांकन अर्ज वापस घ्या, असेही जे सत्र, जे चर्चा, जे बैठक सुरू असल्याची माहिती जे पुसदकर आहेत, सर्वसामान्य जे भोळे भाबडे जनता आहेत त्यांना जे दिसत आहेत, नाव न सांगण्याच्या अटीवर त्यांच्याच मार्फत आपल्याला माहिती मिळालेली आहे. आता ज्याप्रमाणे एकीकडे आपण यापूर्वीच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेलं आहे की एक किंवा दोन व्यक्तींमार्फत एकाच पक्षामार्फत हे नामांकन अर्ज दाखल करण्यात आलेले आहे, परंतु तेच त्याच व्यक्तींमार्फत अपक्ष अर्ज सुद्धा दाखल करण्यात आलेला आहे. म्हणजे एका व्यक्तींमार्फत दोन अर्ज हे दाखल करण्यात आलेले आहे. परंतु महत्वाचं म्हणजे पक्षाचं तिकीट हे तर एकच असणार आणि एकाच व्यक्तीला मिळणार. आता महत्वाचं म्हणजे जे दाखल करणारे व्यक्ती आहेत ते नगरसेवक पदाकरिताचे असो किंवा नगराध्यक्ष पदाकरिताचे असो, ते प्रतिष्ठित व्यक्ती आहेत, हे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. आता विषय असा की तिकीट तर एक, परंतु उमेदवार दोन किंवा त्यापेक्षा अधिक.
मग ज्या व्यक्तीला तिकीट मिळालं तो तर बाजूला होणार, परंतु ज्या व्यक्तीला तिकीट मिळालं नाही तो व्यक्ती अपक्ष निवडणूक लढवणार की नाही किंवा कसे, हाही मोठा संभ्रमाचा विषय आहे. बरं असो, आता ही जी आजची रात्र आहे अतिशय बैठकीचे सत्रयुक्त होणार असल्याची माहितीही आपल्याला मिळालेली आहे. एका विशिष्ट ठिकाणी विशिष्ट पक्षांच्या व्यक्तींमार्फत, पदाधिकाऱ्यांमार्फत बैठकीचे सत्र हे सुरू असल्याचीही माहिती आपल्याला मिळालेली आहे. बरं, एक महत्त्वाची माहिती अशी की जे पुसद शहरातील प्रबळ असा पक्षाचा पदाधिकारी जे नगराध्यक्ष पदाकरिता आणि नगरसेवक पदाकरिता उमेदवारी अर्ज म्हणून दाखल केलेला आहे, त्या व्यक्तीमार्फत उद्या नामांकन अर्ज वापस घेणार असल्याची माहिती आपल्याला मिळालेली आहे. आता ही माहिती गुपित आणि प्राथमिक स्वरूपाची असल्यामुळे आपण ते नाव आणखी डिस्क्लोज करू शकणार नाही, आपल्यापर्यंत ते पोहोचवू शकणार नाही, कारण की आणखी मलाच त्या नावावर शिक्कामोर्तब झालेली नाही. परंतु ही माहिती सर्व पुसदकर यांना व्हायला पाहिजे म्हणून आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. आता ज्याप्रमाणे जे सर्व पुसदकर आहेत, भोळे भाबडे जनता आहेत, मतदार आहेत, सुजाण नागरिक आहेत, जे पुसदची सध्याची स्थिती आहे, सध्याचे वातावरण आहे, हे स्वतः ते डोळ्याने, उघड्या डोळ्याने बघत आहे. सर्व स्थिती त्यांना दिसत आहे, कुठे चर्चा होत आहे, कुठे बैठकी होत आहे आणि कशा प्रकारे नेते असो, पदाधिकारी असो यांच्या मार्फत आपापल्या परीने सेटलमेंट कार्यक्रम सुरू आहे. ते उमेदवारांचा असो किंवा इतर काही गोष्टींचा असो, परंतु जे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते हे कामाला लागलेले आहेत. आता जे सुजाण जागरूक नागरिक आहे त्यांनाच माझा एक प्रश्न राहील, नेमकं तुमच्या अंदाजाप्रमाणे कोणता व्यक्ती नगराध्यक्ष पदाकरिता नामांकन अर्ज हा वापस घेईल तुम्हाला असे वाटते? त्याचे नाव तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा, म्हणजे जेणेकरून खरंच तुम्ही जे सर्वे केलेला आहे, तुम्हाला जी माहिती मिळालेली आहे ती योग्य आहे किंवा नाही, किंवा कशा प्रकारे खरंच ती माहिती योग्य आहे हेही आपल्याला दिसून येईल. आणि हेच फॉर्म्युला आपण नगरसेवक या पदाकरिता सुद्धा अवलंबू. नेमकं जे सुजाण नागरिक आहेत, पुसदकर आहेत, तुम्हाला काय वाटते की बा कोण उभं राहील, कोण राहणार नाही, कोण अपक्ष निवडणूक लढणार आणि कोण निवडणूक जिंकणार? हे संपूर्ण जे प्रश्न आहेत हे खास तुमच्यासाठी. आणि महत्वाचं म्हणजे हेच प्रश्न पदाधिकारी, कार्यकर्ते यांना सुद्धा. यावेळी मोठ्या प्रमाणावर असे दिसून आले की जे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, हे मोठ्या प्रमाणावर दुखावल्या गेलेले आहे.
आता त्याचाही फटका संबंधित जे राजकीय पक्ष आहेत, तो कोणताही असो, यांना बसणार का आणि त्याचा फायदा हा विरोधकांना होणार का, हाही मोठा बघण्याचा विषय आहे. आता जी संपूर्ण जी चर्चा झाली आहे, नेमका तुमचा जे ओपिनियन पोल काय आहे, नेमकं तुम्हाला काय वाटते, नेमकं काय व्हायला पाहिजे आणि काय घडणार, याबाबत तुम्ही सविस्तर स्वरूपात तुमचा अभिप्राय कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नोंदवू शकता. आता बघूच, उद्या सुद्धा जी लिस्ट आपल्याजवळ येईल नामांकन अर्ज वापस घेणाऱ्या व्यक्तींची, ती सुद्धा आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचू. बघू पक्षामार्फत तिकीट मिळालेली व्यक्ती आणि तेच दुसरीकडे पक्षाचे नाव टाकून नंतर पक्षाचं तिकीट न मिळालेले व्यक्ती परंतु अपक्षपणे किंवा अपक्ष पद्धतीने उभे राहून निवडणूक लढवतील का किंवा त्यांची भूमिका काय राहील. नेमकं आजच्या रात्रीमध्ये खूप महत्वाच्या घडामोडी घडणार आहे. चला तर मग समोरचा भाग लवकरच आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण घेऊन येऊ. बघत रहा THE TIMES OF PUSAD. धन्यवाद.